माझ्या मुलाला सीताफळ खायला खूप आवडतात. म्हणजे सीताफळ आणल्यापासनं त्याचं रोज हेच असतं, अगं मम्मा ते कधी पिकतात, अगं मम्मा सीताफळ पिकले का? आणि त्याला सीताफळ खाऊ घालणं म्हणजे काही सोपं काम नाही. तो लहान असल्यामुळे मला सीताफळामधल्या बिया काढून त्याला खायला द्यायला लागतं. त्यासाठी मी सीताफळाच्या बिया काढण्याची एक छान अशी ट्रिक शोधून काढली आहे. तुम्हालाही सीताफळाच्या बिया चुटकीसरशी कशा काढायच्या हे शिकायचं असेल व एकदम टेस्टी अशी सीताफळाची recipe शिकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सीताफळाच्या बिया एकदम इझिली चुटकीसरशी कशा काढायच्या आणि सीताफळाची एकदम टेस्टी अशी बासुंदी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. मार्केटमध्ये सध्या छान पिकलेली खूप सारी सीताफळं आलेली आहेत. चला तर मग आज आपण बनवूया छान दाटसर टेस्टी सुमधुर अशी सीताफळाची रबडी. सीताफळाची बासुंदी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एकदम छान असे पिकलेले दोन सीताफळ घेतलेले आहेत. या ठिकाणी मी चार काजू व चार बदाम घेतलेले आहेत. पन्नास ग्राम साखर. या ठिकाणी मी चार वेलची घेऊन त्याची पूड बनवून घेतलेली आहे. सीताफळाची रबडी बनवण्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. या ठिकाणी मी दूध गॅसवरती तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला सीताफळाची रबडी बनवण्यासाठी फुल क्रीम फुल फॅट दूध घ्यायचं आहे. साय काढलेलं किंवा पाणी टाकलेलं दूध आपल्याला घ्यायचं नाही. आपल्याला हे दूध छान उकळवून अर्ध होईल इथपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आपलं दूध उकळत आहे तोपर्यंत आपण सीताफळामधला गर काढून घेऊ. रबडी बनवण्यासाठी सर्वात अवघड काम कुठलं असेल तर सीताफळाचा गर काढणे. पण आपण एकदम चुटकीसरशी हा सीताफळाचा गर एक ट्रिक वापरून काढून घेणार आहोत. या ठिकाणी मी एकदम छान पिकलेली दोन सीताफळं घेतलेली आहेत. सीताफळ छान पिकलेली असली की ती गोडही असतात व त्याचा गर इझिली निघालाही जातो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं सीताफळ एकदम इझिली फुटलं जाते, म्हणजे ते एकदम छान पिकलेलं आहे. आता आपल्याला यातला गर काढून घ्यायचा आहे. सीताफळाच्या बिया वेगळ्या करण्यासाठी या ठिकाणी मी हा व्हेजिटेबल चॉपर वापरणार आहे. आपल्याला सीताफळाच्या बिया काढण्यासाठी चॉपर वापरण्यापूर्वी आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण सीताफळाचा काढलेला गर आपण दुधामध्ये टाकणार आहोत. जर चॉपर व्यवस्थित धुतलेला नसेल तर आपलं दूध नासू शकतं, त्यामुळे आपल्याला चॉपर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
आता मी या चमच्याच्या मदतीने हा या सीताफळामधला गर काढून चॉपरमध्ये टाकणार आहे. या ठिकाणी आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला या दुधाला एक वेळा ढवळून घ्यायचं आहे व गॅस मंद करून त्याला उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं दूध छान आटलं जाईल. आपल्याला या दुधाला अधूनमधून असं छान ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून दुधावरती साय येणार नाही. या ठिकाणी मी चॉपरमध्ये एका सीताफळाचा गर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हा दोरी ओढून छान चॉप करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दोरी ओढून हे सीताफळ चॉप करून घ्यायचे आहेत. सीताफळ चॉप करून घेतेवेळी आपल्याला चॉपरची दोरी अडकल्यासारखी वाटली की आपल्याला चॉपर थोडासा हलवून घ्यायचा आहे. चॉपर हलवून घेतल्यावर चॉपरच्या ब्लेडखाली अडकलेली सीताफळाची बी बाजूला जाईल व आपला चॉपर परत व्यवस्थित चालायला लागेल. जर तुम्ही दोरी ओढली जात नाही म्हणून जोरात ओढली तर आपला चॉपर खराब होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला दोरी अडकल्यासारखी वाटली की चॉपर थोडासा हलवून परत दोरी ओढायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपलं बी बाजूला जाईल व आपला सीताफळाचा गर व्यवस्थित चॉप होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चॉपरनी आपला सीताफळाचा गर व्यवस्थित चॉप झालेला आहे, बिया वेगळ्या झालेल्या आहेत. आपल्याला सर्व सीताफळाचा गर अशाच प्रकारे चॉप करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी सर्व सीताफळाचा गर चॉपरने व्यवस्थित चॉप करून घेतलेला आहे. पाहू शकता आपल्या सीताफळाच्या बिया गरापासून वेगळ्या झालेल्या आहेत. तुम्ही ते इझिली बाजूला काढून घेऊ शकता. या ठिकाणी मी सीताफळाच्या गरामधल्या सर्व बिया वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकही बी राहिलेली नाही. बिया वेगळा करून घेतलेला सीताफळाचा गर मी परत एक वेळा चॉपरमध्ये घालून चॉप करून घेणार आहे, जेणेकरून तो एकदम बारीक होईल व आपल्या रबडीला छान घट्टपणा यायलाही मदत होईल व आपली रबडी एकदम एकसंध व दाटसर होईल. या ठिकाणी मी सर्व गर चॉपरमध्ये टाकून घेतलेला आहे. आता मी हा दोन ते तीन मिनिट छान चॉप करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी गर चॉप करून घेतल्यानंतर तो एकदम बारीक एकदम एकसंध असा झालेला आहे. या ठिकाणी आपलं दूध छान दहा मिनिटं उकळलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दूध बरंच कमी झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ क्रश केलेले काजू व बदाम.
काजू व बदाम टाकल्यानंतर अजून आपल्याला हे दूध पाच मिनिटं उकळून घ्यायचं आहे. दूध उकळेपर्यंत आपण साखर कॅरमलाइज करून घेऊ. साखर कॅरमलाइज केल्यामुळे आपल्या रबडीला छान रंग यायला मदत होईल. जर तुम्ही या रबडीमध्ये केसराचा वापर करत असाल तर तुम्हाला साखर कॅरमलाइज करण्याची गरज नाही. साखर कॅरमलाइज करून घेण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. आपल्याला साखर छान कॅरमलाइज होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही या ठिकाणी दुधामध्ये केसर घातलात तर केसरामुळेच दुधाला छान रंग येईल, त्यामुळे तुम्हाला साखर कॅरमलाइज करून घालण्याची काहीही गरज नाही. आणि जर तुम्हाला रबडी पांढरीच हवी असेल तरीही तुम्ही साखर कॅरमलाइज न करता तशीच रबडीमध्ये घातली तरीही चालेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली साखर कॅरमलाइज व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला ही प्रोसेस एकदम मंद गॅसवरती करायची आहे. जर तुम्ही गॅस फुल केलात तर आपली साखर करपेल, त्यामुळे आपल्याला अगदी मंद गॅसवरती साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. आपल्याला असं सतत हलवत साखर भाजून घ्यायची आहे, जेणेकरून ती कढईच्या बुडाला चिटकणार नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या साखरेला ब्राउनिश कलर यायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली साखर छान वितळली गेली आहे व तिला छान गोल्डन रंग आलेला आहे. हा रंग अजून थोडासा ब्राऊन झाला की आपल्याला त्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला या कॅरमलाइज झालेल्या साखरेमध्ये थोडं थोडं करून दूध घालून घ्यायचं आहे, कारण कॅरमलाइज झालेल्या साखरेमध्ये दूध घातल्यानंतर दूध उतू आल्यासारखं होतं. जर तुम्ही एकदाच सर्व दूध घालाल तर दूध उतू जाईल, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये सुरुवातीला दूध घालून घ्यायचं आहे. दूध उतू येणं बंद झाल्यानंतर आपल्याला यामध्ये उरलेलं सर्व दूध घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपली सर्व कॅरमलाइज करून घेतलेली साखर दुधामध्ये व्यवस्थित विरघळली गेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साखर कॅरमलाइज करून घेतल्यामुळे आपल्या दुधाला किती सुंदर असा रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ वेलची पूड. वेलची पूड टाकून झाल्यानंतर आपल्याला दुधाला थोडंसं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून वेलची पूडचा सर्व स्वाद दुधामध्ये उतरला जाईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं दूध बरंच आटलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ सीताफळाचा गर.
आता आपल्याला हा सर्व गर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गर दुधामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्या रबडीला एकदम छान घट्टपणा आलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून रबडी थंड करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. दुधामध्ये गर टाकल्यानंतर आपल्याला खूप जास्त रबडी उकळून घ्यायची नाही. गर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाला की आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. या ठिकाणी आपली एकदम दाटसर सुमधुर अशी रबडी बनून तयार आहे. आपण कॅरमलाइज घातल्यामुळे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रबडीला किती सुंदर असा रंग आलेला आहे. या ठिकाणी आपली एकदम परफेक्ट अशी सीताफळाची रबडी बनून तयार आहे. तुम्ही याला रबडी म्हणणार की सीताफळाची बासुंदी हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.